पंढरपुरातून श्री Vithhal Rukmini darshan दोन जून पासून सुरू होणार आहे. विकास आराखड्याच्या कामामुळे दर्शन बंद होतं आणि अखेर आता हे दर्शन सुरू होणार आहे. दोन जून पासून दर्शनाला परवानगी असणार आहे. तर श्री Vithhal Rukmini darshan दोन जून पासून सुरू होणार आहे. विकास आराखड्याच्या कामामुळे श्री Vithhal Rukmini darshan बंद होतं, मात्र आता हे दोन जून पासून दर्शन सुरू होणार आहे.
मंदिराच्या संवर्धनाचे काम खूप जोमाने चालू आहे व पुढेही अजून सतरा अठरा महिने चालू राहणार आहे. पण मंदिराच्या गर्भगृहाचे व चार खांबाचे जे काम होते ते काम अंतिम टप्प्यामध्ये आलेले आहे आणि येत्या दोन जून रोजी आपण मंदिर पूर्ववत पदस्पर्श दर्शनाने चालू करणार आहोत.